या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. तिरुमला येथील बालाजी यांच्या पत्नी या पद्मशाली समाजाच्या कन्या. दरवर्षी तिरुपती येथील तिरुचापूर येथील अम्मा पद्मावती यांच्या देवी मंदिरात कार्तिक पौर्णिमेनिमित्त सप्ताहभर पद्मावती ब्रह्मोत्सवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. या ब्रह्मोत्सव कार्यक्रमात देशभरातील पद्मशाली बांधवांना स्वतंत्रपणे देवीला साडी अर्पण करण्यासाठी वेळ दिला जातो. यंदाच्या वर्षी सोलापुरातील पद्मशाली श्री पद्मावती देवी ब्रह्मोत्सव संस्था सोलापूर रजिस्टर संस्थेला शुक्रवारी साडी चोळी अर्पण करण्यासाठी वेळ देण्यात आली. यात सहभाग होण्यासाठी सोलापुरातील अनेक पद्मशाली समाज बांधव जोडपी उपस्थित झालेत. याच कार्यक्रमात सोलापुरातील पद्मशाली समाज बांधवांच्या पद्मावती देवीला साडी अर्पण करण्यात येणार आहे. याच साडीचं काल शनिवारी सायंकाळी सहा वाजता अशोक चौक परिसरातील लोटस सभागृहात सामूहिक महाकुंकुमार्चना कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात पद्मशाली समाजाच्या वतीनं पाचशेहून अधिक महिलांनी या महाकुंकुमार्चना कार्यक्रमात सहभाग नोंदवला. यावेळी संकल्प पूजा पद्मशाली पद्मावती देवी ब्रह्मोत्सव समितीचे सोलापूर अध्यक्ष अंबादास बिंगी यांनी सपत्नीक केलं, तर कुंकुमार्चनाचा समारोप कार्यक्रम डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांच्या सपत्नीक करण्यात आला. या कार्यक्रमाचे मुख्य पौरोहित्य अखिल भारतीय हिंदू बहुभाषिक ब्राह्मण संघटनेचे अध्यक्ष पंडित वेणुगोपाल जिल्हा पंतुलू यांनी केलं, तर या कार्यक्रमाचं पौरोहित्य व्यंकटेश जिल्हा पंतुलू यांनी केलं. यावेळी नागराज रासकोंडा, श्रीनिवास जिल्हा, देवीदास यंगलदास, श्रीनिवास बोगा, महादेव तुम्मा पंतुलू यांनी पौरोहित्याचं काम केलं. कार्यक्रम यशस्वीतेसाठी संस्थापक माजी महापौर जनार्दन कारमपुरी, सचिव व्यंकटेश पडाल, सहसचिव गोपीकृष्ण वड्डेपल्ली, खजिनदार नागेश सरगम, पुरुषोत्तम पोबत्ती, दामोदर पासकंटी, व्यंकटेश दोंता आदींनी परिश्रम घेतला. या कार्यक्रमात महिला समितीच्या सौ वज्रेश्वरी गाजुल यांच्या नेतृत्वाखाली सौ रेणुका बुधारम, सौ सत्यव्वा रव्वा, सौ विद्याताई गोप, सौ राजेश्वरी वड्डेपल्ली, सौ कविता साळुंखे, सौ हेमा मुदगुंडी, विजया वड्डेपल्ली, सौ माधवी अंदे यांच्यासह महिला सदस्यांनी परिश्रम घेतला. या कार्यक्रमास दयानंद मामड्याल, विजय चिप्पा, सदानंद गुंडेटी, यादगिरी बोम्मा, तुकेश भैरी, तुषार जक्का आदी उपस्थित होते. भगवती माता पद्मावती देवीला अर्पण करण्यात येणारी साडी बुधवारपर्यंत दाजीपेठ येथील मंदिरात दर्शनासाठी तसेच देणगीदानासाठी ठेवण्यात येणार आहे, अशी माहिती संस्थापक जनार्दन कारमपुरी, अध्यक्ष अंबादास बिंगी यांनी दिली.
लक्ष्मी रमण गोविंदा.
మనసు లోపల అందరూ మీ తల్లిదండ్రికి, ఇష్టమున్న దేవతలకు, జరిగిపోయిన పెద్దలకు, మీ గురువుకు ధ్యానం చేసుకుని మొక్కాలి. ఓం మాతృపితృ చరణేభ్యో నమః. సమర్థ సద్గురుభ్యో నమః. ఇష్టదేవతాయై నమః. కులదేవతాయై నమః. గ్రామదేవతాయై నమః. స్థానదేవతాయై నమః. వాసుదేవాయై నమః. సర్వేభ్యో మహాజనేభ్యో నమః. అందరూ భూమి
Vaishnavi skin hair and laser clinic आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या Vaishnavi skin hair and laser क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत.
परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरळ यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी seven D HIFU laser machine, hair रिग्रोथसाठी P R P treatment, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर पी आर पी ट्रीटमेंट उपलब्ध आहे. फिफ्टीन इन वन हायड्रा व ऑक्सिजन you machine चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या. यामध्ये प्रत्येक ट्रीटमेंटवर दसरा, दिवाळीच्या आणि क्रिसमस सणानिमित्त ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या तीन महिन्यांमध्ये वीस टक्के सूट देण्यात येईल. प्रोप्रायटर डॉक्टर श्वेता होले पाटील, जयलक्ष्मी रेसिडेन्सी तीन, पत्ता तीनशे अठ्ठावीस ऑब्लिक पस्तीस, न्यू पाच्छापेठ, वालचंद कॉलेज बॉईज हॉस्टेल समोर, सोलापूर. क्लिनिक फोन नंबर त्र्याण्णव सव्वीस वीस तेहतीस नव्याण्णव.